आज आमच्या सोसायटीमध्ये सत्यनारायणाची पूजा होती आणि प्रसाद करायला मला सांगितला होता आणि त्याप्रमाणे मी प्रसाद केला आहे. आणि काय सांगू तुम्हाला, प्रसाद इतका सुंदर झाला ना की त्याची पोच पावती सगळ्यांच्या तोंडातून मला ऐकून ऐकू येत होती. तर त्यामुळे म्हटलं मी चला तुम्हाला हा सत्यनारायणाचा प्रसाद दाखवूया. तर इथे मी हा सम्राटचा जाडा रवा घेतला आहे. प्रसाद करताना नेहमी जाडा रवाच वापरावा, बारीक रवा घेतला तर तो गिचका होतो आणि हा जवळजवळ सव्वा किलो आहे. त्याचप्रमाणे इथे साखरही सव्वा किलो आहे आणि तूप मी इथे सव्वा न घेता मी इथे एक लिटर तूप आणि एक छोटा पेला घेतला आहे. याचं कारण म्हणजे आपण प्रसाद केल्यानंतर जर सव्वा लिटर तूप घेतलं तर एकदम तो प्रसाद आहे ना खूप असं तूप तूप होतं, हाताला तूप लागतं आणि त्यात उन्हाळा असेल तर पूर्ण असं ते खाताना वगैरे तूप जाणवतं. तर इथे आता मी केळी जी आहे ती मी पाच घेतली आहे आणि ही वेलची केळी आहे, चांगली पिकलेली केळी आपल्याला घ्यायची आहे. त्याच्यानंतर अर्धी वाटी मी काजू, अर्धी वाटी बदाम आणि त्याचप्रमाणे अर्धी वाटी मी इथे पंचवीस ग्राम चारोळी घेतली आहे आणि अर्धी वाटी बेदाणे घेतले आहे. आता हे बदाम, काजू आणि जे बेदाणे आहेत ते पन्नास ग्राम आहे. आणि इथे मी केशर मिश्रित दूध अगोदरच करून ठेवलं होतं आणि दोन चमचे वेलची पावडर घेतली आहे. तर आता आपण ह्यासाठी जे दूध वापरणार आहोत ते दूध मी इथे अडीच लिटर न घेता तीन लिटर घेतलं आहे. याचं कारण ना आपला जो श प्रसादाचा शिरा आहे ना, जास्त थोडंसं जास्त दूध वापरल्याने तीन लिटर बरोबर वापरलं की तो चांगला फुलला जातो, त्यामुळे मी इथे तीन लिटर वापरलं आहे. तुम्ही अर्ध दूध अर्ध पाणीही वापरू शकता. आणि इथे आता मी प्रसाद करण्यासाठी हा पितळेचा टोप घेतला आहे आणि हा जवळजवळ पंधरा लिटर पाणी मावेल इतका हा टोप आहे. आणि शक्यतो जाड बुडाचा तुम्ही टोप घ्या, त्यामुळे काय होईल की प्रसाद तुमचा खालून लागणार नाही. तर आता आपण हा जो पितळेचा टोप आहे तो गरम करूया आणि जे तूप आहे ते तूप मी इथे आता सगळं घालून घेते. मी एक हे गाईचं तूप घेतलं आहे आणि एक लिटर आणि जो छोटा पेला दाखवला तेवढं घेणार आहे. तुम्ही म्हणाल सव्वाचं प्र खरं तर प्रसादाच्या शिराला सव्वा सव्वाचं प्रमाण असतं. हो, बरोबर आहे तुमचं की सव्वाचंच प्रमाण घ्यावं लागतं, पण इथे जास्त तूप होऊ नये याच्यासाठी मी सव्वाची अट पूर्ण करण्यासाठी एक छोटा पेला घेतला. आता ड्रायफ्रूट्स मी इथे छो जे बदाम वगैरे आहे ते बारीक तूप आपलं तापेपर्यंत इथे मी बारीक करून घेते. ड्रायफ्रूट्सही तुम्ही आवडीनुसार घेऊ शकता, पण सव्वा किलो जर रवा असेल तर त्याला पन्नास पन्नास ग्रॅम ड्रायफ्रूट्स बरोबर आहे.
त्यानंतर इथे जी केळी आहेत तीही मी आता बारीक करून घेते. प्र केळी घेताना तुम्ही पाच, सात किंवा अकरा घेऊ शकता, पण मी जास्त केळी घेतली नाही. समजा प्रसाद जर राहिला आणि आपण जास्त प्रसाद करणार आहोत तो दुसऱ्या दिवशी खराब होऊ शकतो, तर त्यामुळे मी इथे केळी पाचच घेतली आहे. आणि त्याच्यानंतर आपण आता इथे बघा तूप चांगलं तापलेलं आहे. मी गॅसची फ्लेम आहे ती मीडियमवर ठेवली आहे, कारण जास्तीचा आपल्याला प्रसाद करायचा आहे. जसजसं रवा भाजत जाईल तसा आपण तो गॅसची फ्लेम मंद करणार आहोत. तर इथे आधी सर्वप्रथम आपण हा मध्यम गॅसवर आपण हे भाजून घेऊया. जसजसा रवा भाजला जातो ना त्या तो पूर्ण असं ते जे तूप आहे ते तूप शोषून घेतो आणि पूर्ण भाजल्यानंतर तो तो तूप सोडायला लागतो. तर ही तुम्हाला मी पुढे दाखवेनच. आता जवळजवळ मला दहा ते पंधरा मिनटं रवा भाजून झालेला आहे आणि त्याच्यामध्ये आता आपण वेलची केळीही घालून घ्यायची. आता वेलची केळी सर्वात आधी घालायची, कारण ती व्यवस्थित शिजली गेली पाहिजे, कुठेही त्याचा कच्चेपणा राहिला नाही पाहिजे, ज्यामुळे आपला जो प्रसादाचा शिरा आहे तो खराब होईल. तर त्यामुळे मी सुरुवातीलाच घातला आणि तो छान असा एकजीव करून त्या रव्यामध्ये घ्यायचा आहे. आता बघा त्याचा कलर थोडा चेंज झाला आहे. जवळजवळ पंचवीस ते तीस मिनटं झालेली आहेत रवा भाजून. रवा जास्तीचा जर सव्वा किलो असेल तर त्याला जवळजवळ वेळ जातो आपल्याला भाजायला, पण तो तेवढा वेळ दिला गेला पाहिजे. आता मी इथे इथे मी आता हे जे ड्रायफ्रूट्स आहेत, काजू आणि बदाम, तर ते सर्वात आधी घालायचे, कारण ते थोडे भाजायला त्याला जास्त वेळ लागतो. तर हेही छान आपल्याला परतून घ्यायचे. ड्रायफ्रूट्स तुम्ही म्हणजे तुम्हाला जिथे कमी जास्त पाहिजे तितके तुम्ही घालू शकता. इथे आपण जे दूध तापत ठेवलं होतं सुरुवातीला ते तू दूधही छान तापलेलं आहे. इथे दूध मी हे गाईचं वापरलं आहे. लक्षात ठेवा, आपण प्रसादाचा शिरा करतोय तर आपल्याला गाईचं तूप आणि गाईचंच दूध घ्यायचं आहे. त्याच्यानंतर इथे आता जवळजवळ चाळीस मिनटं झालेली आहेत रवा भाजून आणि मी आता ह्याच्यामध्ये ही जी आपली चारोळी आणि जे बेदाणे आहेत ते घातले आहेत, तेही आपल्याला छान भाजून घ्यायचं आहे. बेदाणे आणि चारोळी भाजायला वेळ लागत नाही. आणि आता आपला बघा रवा छान असा भाजला गेला आणि त्याचा सुगंध पूर्ण त्या तुपाचा वगैरे सुटला. आणि आत्ता तुम्हाला अजून एक टीप देते, जसा रवा भाजतो ना, म्हणजे छान भाजला जातो, तसा तो आपोआप ते तूप सोडायला लागतो. तुम्हाला दिसतच असेल त्याने तूप किती सोडलं आहे ते. आणि त्यानंतर रवा भाजल्यानंतर आता जवळजवळ पंचेचाळीस मिनटं झालेली आहे आणि आपल्याला दूध जे आहे ते दूध असा एखाद्या भांड्याने किंवा तुमच्याकडे जर कोण मत्तीला असेल तर त्यांची मदत घेऊन थोडं थोडं करून घालायचं आहे, कारण जर तुम्ही ते भस्कन ओतलं तर ते अंगावर येऊ शकतं. आणि हा तसं हा टोप जरा थोडा मोठा असल्यामुळे तेवढी भीती नाही आहे, पण तरीही दूध घालताना काळजी घेऊनच आपल्याला घालायचं आहे. आणि थोडं घातल्यानंतर पुन्हा चमच्याने ढवळून घ्यायचं, पुन्हा थोडं घालायचं, असं करत करत आपल्याला पूर्ण दूध ओतायचं आहे. दूध जसजसं रवा आहे ना थोडं थोडं ओतल्यावर ते दूध सगळं शोषून घेतो आणि तो छान असा फुलला जातो. बघा तुम्ही तुम्ही म्हणाल हिने तीन लिटर दूध वापरलं आहे. तुम्हाला जर ते दूध जास्त वाटत असेल तर तुम्ही अर्धं पाणी अर्धं दूध वापरा, पण तीन लिटरच वापरा. तुम्हाला त्याचं कारण ना शिरा केल्यानंतर कळेल, कारण तो छान असा फुलला जातो आणि छान मऊसूत असा शिरा तयार होतो. आता मी इथे वेलची आणि जे केशर मिश्रित दूध होतं तेही आत्ताच घातलं, कारण आता दुधासोबतच ते व्यवस्थित ढवळलं जाईल. मग एकदा का घट्ट झालं ना की ते मग ढवळताना त्रास होतो, हाताला जड जातो, म्हणून ह्याच वेळी आपल्याला हे दूध घालून घ्यायचं आहे. तर मी आता पूर्ण दूध सगळं घालून घेतलेलं आहे आणि बघा आता तुम्हाला दिसताना ते असं दूध घातल्यामुळे पांढरं वाटतंय, पण जसजसं आपण जेव्हा ह्याच्यामध्ये साखर घालतो त्याचा पुन्हा कलर चेंज होतो. तर आता ते दूध घातल्यानंतर थोडंसं जड जातं, तर तुम्ही कोणाची तरी मदत घेऊ शकता ढवळण्यासाठी. दूध घातल्यामुळे तो खूप असा हाताला परतायला जड होतंय, तर तुम्ही एखाद्या कोणाची तरी दुसऱ्याची मदत घ्या, कारण जास्त शिरा आहे हाताला जड जाऊ शकतो. आता पूर्ण दूध आहे ना शिऱ्याने शोषून घेतलंय, त्यामुळे आता आपण ह्याच्यामध्ये जी सव्वा किलो साखर आहे ती घालून घेऊया आणि चांगलं पुन्हा व्यवस्थित आपण असं ढवळून घेऊया. आणि ढवळताना खालून वर व्यवस्थित, कारण साखर सगळीकडनं ती लागली गेली पाहिजे. आता साखर घातल्यानंतर काय होतं, साखर जशी वितळायला लागते तसं ती तूपही सोडायला लागते आणि मग आपला शिरा मऊसूद होतो आणि त्याचा कलरही चेंज होतो. बघा तुम्ही अशा प्रमाणे तुम्हाला दिसतच असेल त्याचा कलर चेंज झाला आहे. तर आपण थोडा आता ना दहा मिनटं त्याला वाफ देऊया, म्हणजे तो छान असा फुलला जाईल. आणि आपल्याला फक्त दहा मिनटं मंद गॅसवर हा शिरा वाफवून घ्यायचा आहे, त्याच्यापेक्षा जास्त ठेवायचं नाही, नाहीतर खालून तुमचा शिरा लागू शकतो. तर आता दहा मिनटं झाली आहे आणि शिरा पण छान फुलला गेला. आणि बघा सुरुवातीला आपण शिरा करताना खाली तळाला होता आणि आता तो फुलून बघा अर्ध्याच्या वर झालेला आहे. म्हणजे हा बरोबर टोप पंधरा लिटरचा टोप सव्वा किलो शिराला बरोबर आहे. तर तुम्ही सव्वा किलोचा करायचा असेल तर एवढाच टोप घ्या. आता आपण हा एका बाउलमध्ये काढून घेऊया. आणि प्रसाद अजून एक गोष्ट आपली राहिली आहे, प्रसादाचा शिरा हा तुळशीचं पान घातल्यापासून पूर्ण होत नाही, त्यामुळे प्रसाद झाला की आपण त्याच्यामध्ये तुळशीचं पान ठेवणार आहोत. तर अशा प्रकारे हा तुम्ही शिरा करून बघा आणि कसा वाटला तो कमेंट्स करून सांगायला केल्यानंतर सॉरी केल्यानंतर कसा झाला तो कमेंट्स करून सांगायला विसरू नका. आणि जर व्हिडिओ तुम्हाला खरंच आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.